आजचे लोकवृत्त दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. Wai विधानसभा मतदारसंघातील भाजपा नेते मदनदादा भोसले गटाची आकस्मिक बैठक. दोन दिवसात काही तो निर्णय जाहीर करण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह. शरद पवारांचे बैठकीकडे लक्ष. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांची आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतली भेट. दोघांमध्ये आरक्षण या विषयावर झाली चर्चा. चोवीस ऑगस्ट रोजी जिल्हा बंदबाबत महाविकास आघाडीची आज बैठक. बस स्थानक परिसरातील जिल्हा काँग्रेस कमिटीत दुपारी तीन वाजता पार पडणार बैठक. साताऱ्यातील लिंब येथे महाविद्यालय परिसराजवळील पुलावर युवकाकडून अश्लील कृत्य. प्रायव्हेट पार्ट दाखवत युवतीच्या मनात लज्जा उत्पन्न करण्याचा किळसवाणा प्रकार. सातारा शहरामध्ये भारत बंदच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन करून जबरदस्ती दुकाने बंद केल्याप्रकरणी एकवीस जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. साताऱ्यातील शाळांमध्ये सखी सावित्री समिती फळ्यावरच, विद्यार्थिनींची सुरक्षा रामभरोसे. प्रशासनाने याचा आढावा घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याची सजग नागरिकांची मागणी. शाळांमध्ये वीजच नाही तर सीसीटीव्ही कसे बसवणार? बदलापूरच्या घटनेनंतर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रवासाच्या वेळच्या सुरक्षेबाबतही पालकांचे प्रश्नचिन्ह. मनुष्यबळ अभावी वा इतर कारणांमुळे शाळा व्यवस्थापन करते दुर्लक्ष. विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत योग्य त्या उपाययोजना करा. खाजगी क्लासेस, शाळा, महाविद्यालयांना योग्य त्या सूचना देण्याची कराड मनसे पक्षाची उपअधीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी. लाडक्या बहिणीच्या पैशांवर बँकांचा डल्ला. बँक चार्जेसच्या नावावर रक्कम कापली. एका बाजूने द्यायचे आणि दुसरीकडून घ्यायचे ही फसवेगिरी, लाडक्या बहिणींची तक्रार. सातारा रेल्वे स्थानकावर पुणे कोल्हापूर डेमू पॅसेंजर पडली बंद. दुसरे इंजिन जोडून कोल्हापूरकडे रवाना. कोयना एक्सप्रेसला बसला फटका, रेल्वे प्रवाशांना मनस्ताप. घरातील बूट का चोरला याचा जाब विचारल्याने सदर बाजार येथे चौघांनी केली एकाला मारहाण. पत्नीने चौघांविरोधात सातारा पोलीस ठाण्यात दिली तक्रार. टेंभू अनाथाश्रम सेक्स रॅकेट प्रकरणात कराड ग्रामीण पोलिसांकडून तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विशेष पोलीस पथकाची स्थापना. पोलीस अधीक्षक व कराड पोलीस उपअधीक्षक यांच्या आधिपत्याखाली पथक करणार काम. साताऱ्यातील माचीपेठ परिसरात डेंग्यूचे रुग्ण, ताप, अंगदुखी, सांधेदुखीने नागरिक हैराण. आरोग्य विभागाने लक्ष देण्याची नागरिकांची मागणी. उंब्रज पोलिसांकडून सत्तावन्न गावांसह सत्तावीस वाडी वस्त्यांवर गाडीवर ध्वनिक्षेपक लावून जनजागृती. गुन्ह्यांना लगाम घालण्यासाठी मोहीम, सोशल मीडियाचाही वापर. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेल्या नराधम पित्यास दहिवली पोलिसांकडून अटक. एकोणीस ऑगस्ट रोजी मोजे शिंगणापूर, तालुका माण येथे घडला होता हा प्रकार. वाठार स्टेशनच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींनी पुणे येथे एन एच ए आयच्या अधिकाऱ्यांची घेतली भेट. वाठार स्टेशनच्या हायवेवरील विविध समस्यांविषयी अधिकाऱ्यांना दिले निवेदन. आदर्की, तालुका फलटण येथील आरोग्य केंद्रात रुग्णविभागा रुग्णवाहिका अभावी रुग्णांचे हाल. तातडीच्या वेळी रुग्णास उपचारासाठी जाण्यास होतो विलंब, अनेकांचा जीव धोक्यात.
कोरेगावमधील रस्त्यांची चाळण, लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे दुर्लक्ष. खड्ड्यांमुळे प्रवाशांची वाहन चालवताना होते दमछाक, जीवितास धोका. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ कोरेगावात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे मोर्चा व आंदोलन, आरोपीवर कठोर कारवाईची केली मागणी.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.